भारतात प्रजासत्ताक दिन कधी साजरा केला जातो? सव्वीस जानेवारी. कोणत्या वर्षी भारत प्रजासत्ताक बनला? एकोणीसशे पन्नास. भारतीय राज्यघटनेचा मुख्य शिल्पकार म्हणून कोणास ओळखले जाते? बी आर आंबेडकर. एकोणीसशे पन्नासमध्ये भारताच्या पहिल्या प्रजासत्ताक दिनाच्या परेडचे प्रमुख अतिथी कोण होते? सुकार्नो. दिल्लीत प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये राष्ट्रीय ध्वज कोण फडकवते? भारताचे राष्ट्रपती. सध्याचा भारतीय राष्ट्रध्वज हा संविधान सभेकडून कधी स्वीकारण्यात आला? बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस. प्रजासत्ताक दिनी भारताच्या राष्ट्रपतींना किती तोफांची सलामी दिली जाते? एकवीस. प्रजासत्ताक दिनाच्या उत्सवामध्ये महात्मा गांधींचे कोणते आवडते भजन लावले जाते? Abide with me. भारताच्या कोणत्या राष्ट्रपतींना प्रकृती अस्वस्थतेमुळे दिल्लीच्या प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये सहभागी होता आले नाही? सर्वपल्ली राधाकृष्णन. संविधान सभेने जनगण मनला भारतीय राष्ट्रगीत म्हणून कधी स्वीकारले? चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? जवाहरलाल नेहरू. राज्याच्या राजधान्यांमध्ये प्रजासत्ताक दिनाच्या समारंभात राष्ट्रध्वज कोण फडकवतो? राज्यपाल. नवी दिल्लीतील प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये सलामी कोण घेते?
भारताचे राष्ट्रपती. राणी एलिझाबेथ द्वितीय कोणत्या वर्षी दिल्ली प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये प्रमुख पाहुणे होत्या? एकोणीसशे एकसष्ट. भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? राजेंद्र प्रसाद. संविधान सभेने भारतीय राज्यघटना कधी स्वीकारली? सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. दिल्ली प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये अमेरिकेचे कोणते राष्ट्रपती प्रमुख पाहुणे होते? Barack Obama. भारताचे पहिले गृहमंत्री कोण होते? सरदार वल्लभभाई पटेल. सध्याच्या भारतीय राष्ट्रध्वजाची रचना कोणी केली? पिंगाली व्यंकय्या. दोन हजार अठरामध्ये दिल्ली प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये किती प्रमुख पाहुणे होते? दहा.